नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Marathi kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आज डब्यात काय, तर आज डब्यात आहे ढाबा स्टाईल चमचमीत छोले भाजी. तर ही छोले भाजी सकाळच्या घाईत तुम्हाला जर बनवायची असेल तर तुम्हाला इथे आकाराने मोठे असलेले छोले घ्यायचे आहेत, कारण ते 2 ते 3 शिट्टीमध्ये कुकरमध्ये शिजले जातात. पण आकाराने लहान असलेले छोले असतील तर ते कुकरला 5 ते 6 शिट्टीमध्ये अगदी व्यवस्थित शिजले जातात. त्यामुळे सकाळच्या घाईत जर तुमचा ही भाजी बनवण्याचा प्लॅन असेल तर तुम्ही शक्यतो मोठे छोले वापरायचे. जर तुमच्याकडे नसतील तर लहान छोले तुम्ही आदल्या दिवशी कुकरला छान असे शिजवून फ्रीजमध्ये ठेवले तरीही चालतील, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुमचं काम सोपं होईल आणि कमी वेळामध्ये ही भाजी तयार होईल. तर ही भाजी कशी बनवायची ते बघूया. आणि आजची ही रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरू करूया. तर सुरुवातीला इथे मी भिजवलेले काबुली चणे घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता हे बारीकवाले काबुली चणे आहेत. यापेक्षा आकाराने थोडेसे मोठे काबुली चणे सुद्धा मिळतात. दोन्हीमधला फरक तुम्ही बघितलेला आहे. आता हे भिजवलेले आपण चणे घेतलेले आहेत. आता हे चणे मी कुकरमध्ये घातलेले आहेत आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. चणे घातल्यानंतर त्याच्यावरती 1 इंच पाणी असावं, त्यामुळे हे काबुली चणे अगदी छान शिजले जातात. आता यामध्ये थोडीशी हळद घालूया. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि पचायला हलके जावे यासाठी यामध्ये आपल्याला एक पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, त्यामुळे काबुली चणे हे भाजीमध्ये चवीला खूप छान लागतात. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि हे बारीक काबुले चणे असल्यामुळे याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आता आपण झाकण लावून घेऊया आणि याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. 4 ते 5 शिट्टीमध्ये हे व्यवस्थित शिजले जातात. गॅस ऑन करून कुकर गॅसवरती ठेवून देऊया. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की परत थोडासा शिजला गेला पाहिजे, अशा वेळी तुम्ही परत एक शिट्टी होईपर्यंत हा कुकर लावून घेऊ शकता.
कुकर होत आहे तोवर आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. इथे मी ग्रेव्ही एका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. नेहमी आपण अगदी बटर किंवा तेल घालून कांदा टोमॅटो परतून घेऊन त्याची ग्रेव्ही बनवतो, पण आज मी तसं बनवणार नाही. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अगदी रफली चॉप असा मी कांदा कट करून घेतलेला आहे. तो कांदा घालून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे. या पद्धतीने मी घरी भाजी बनवल्यानंतर ती सर्वांना प्रचंड आवडली आणि त्यामुळेच ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कांदा घातल्यानंतर यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लहान आहेत त्यामुळे 10 ते 12 घेतलेल्या आहेत, मोठ्या असतील तर 7 ते 8 घेतल्या तरी चालेल. आणि 1 इंच आल्याचा तुकडासुद्धा घातलेला आहे. एक कांदा घेतला असेल तर त्यासाठी आपल्याला मोठे 2 टोमॅटो घ्यायचे आहेत, ते सुद्धा मी रफली चॉप केलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला यामध्येच घालायचे आहेत. अशा पद्धतीची भाजी बनवत असताना आपण नेहमी यामध्ये काजू ॲड करतो, पण इथे मी बदाम घेतलेले आहेत. बदाममुळे सुद्धा ही भाजी चवीला खूप छान होते. 8 ते 9 बदाम घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. अशा पद्धतीची ग्रेव्ही भाजीमध्ये चवीला खूप छान लागते. नेहमीच एकाच पद्धतीने बनवलेल्या ग्रेव्हीची टेस्ट घेऊन तुम्हाला सुद्धा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने थोडेफार चेंजेस करून तुम्ही जर भाजी बनवली तर तीच भाजी तुम्हाला नव्याने आवडायला सुरुवात होईल. आता आपण यामध्ये काही खडे मसाले ॲड करून घेऊया. खूप जास्त नाही पण मोजकेच खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी सुरुवातीला दालचिनी घेतलेली आहे. एक इंच दालचिनीचा तुकडा यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर तमालपत्राचं आपण एक पान किंवा खूप मोठं पान असेल तर अर्धं पानसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. तर इथे मी खूप मोठी पानं असल्यामुळे ती कट करून ठेवलेली आहेत, तर त्यातलं अर्धं पान आपण यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला जी हिरवी वेलची असते ती 2 घालून घ्यायची आहेत. खूप जास्त नाही, त्यामुळे वेगळे काही जास्त मसाले तुम्हाला वापरायची गरज नाही. तर 2 हिरवी वेलची आपण यामध्ये घालून घेऊया. भाजीच्या ग्रेव्हीला एक छान रंग येण्यासाठी फूड कलरसुद्धा वापरले जातात, पण आज इथे आपण भाजीला रंग छान येण्यासाठी बेडगी मिरची घेत आहोत. तर इथे मी 4 बेडगी मिरची घेतलेल्या आहेत आणि त्याचे असे 2 तुकडे करून आपण यामध्ये त्या घालून घेऊया. तुम्ही वेगळंसुद्धा त्या गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवू शकता, पण मी इथे भिजवलेल्या नसल्यामुळे त्या मी या ग्रेव्हीसोबत, या कांदा टोमॅटोसोबतच त्या शिजवून घेणार आहे. एक 2 मिनिटं झालेली आहेत, आणखी 1 मिनिटं आपण हे हाय फ्लेमवरती छान शिजवून घेऊया आणि त्यानंतर गॅस बंद करूया. जास्त असेल तर 3 ते 4 मिनिटं लागू शकतात, कमी असल्यामुळे इथे 3 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता 3 मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस आता बंद केलेला आहे. तर असंच आपण हे थोडंसं थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. हे गरम असताना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे अजिबात वाटू शकत नाही, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे.
कुकरच्या पण इथे 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा थंड होईपर्यंत इथे मसालासुद्धा आपला थोडासा थंड झालेला आहे. यातलं जे पाणी आहे ते आपण वेगळं करून घेऊया. ते पाणीसुद्धा आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत, पण मिक्सरमध्ये वाटत असताना ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. बदामावरची मी साल काढून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. कुकरसुद्धा थोडासा थंड झालेला आहे. एकदा वाफ चेक करून आपण याचं झाकण काढून घेऊया. बघितल्यानंतर लक्षात येत आहे की काबुली चणे अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहेत, तरीसुद्धा एकदा आपण चेक करूया. परत आपल्याला जर हे थोडेफार कच्चे वाटले तर आपण एखादं शिट्टी परत कुकरची करू शकतो, पण नाही, हे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर इथे कांदा टोमॅटोसुद्धा थंड झालेले आहेत, पूर्णपणे आपण थंड करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण हे व्यवस्थित याची एक फाईन अशी प्युरी करून घेऊया. वाटत असताना जर हे व्यवस्थित वाटलं जात नाही अशा वेळी हेच पाणी आपल्याला यामध्ये ॲड करून वाटून घ्यायचं आहे. पण पाणी न घालता सुद्धा अगदी छान फाईन अशी याची प्युरी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित हे वाटलं गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि अगदी एकसारखी याची प्युरी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. भाजीसाठी ग्रेव्ही तयार झाली. छोलेसुद्धा छान असे शिजले गेलेले आहेत. परत तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला चेक करायचं आहे. इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत, यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. छोले शिजून झालेले आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी अर्धी वाटी फ्रेश असं दही घेतलेलं आहे. इथे मी काही पावडर मसाले घेतलेले आहेत. गरम मसाला आहे, हळद आहे, धनेपूड आहे, त्याचबरोबर पाव चमचा आमचूर पावडर आहे आणि चवीनुसार लाल तिखट आहे. आता हे आपल्याला मसाले दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये करपू नये त्यासाठी आपण हे दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. दह्याऐवजी तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा हे मिक्स करून घेऊ शकता, त्यामुळे ते तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये करपले जाणार नाहीत. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. भाजीला फोडणी देण्या अगोदर आपल्याला ही पूर्वतयारी करून ठेवायची आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेऊन अशा पद्धतीने तो खोलून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल थोडंसं जास्ती घालायचं आहे. 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याचबरोबर ह्या भाजीला एक छान टेस्ट येण्यासाठी, एक ढाबा स्टाईल टेस्ट येण्यासाठी यामध्ये आता आपण बटर घालून घेऊया. बटरऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता.
सुरुवातीला कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बटर घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही बटर घातलं तर कढई तापलेली असेल तर बटर ते करपू शकतं, जळू शकतं, त्यामुळे आपल्याला इथे तेलामध्ये नंतर बटर घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण एक चक्री फूल घालायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. खडे मसाले आपण खूप जास्त वापरणार नाही, तर इथे मी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं तेलामध्ये छान फुलल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालून घेऊया. आपण ग्रेव्हीसाठी कांदा वापरलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला जास्त कांदा घालायची गरज नाही. फक्त एक मीडियम साईजचा कांदा अशा पद्धतीने तो कट करून खोलून घेतलेला आहे. आता हा सुद्धा तेलामध्ये छान परतून घेऊया. अशा पद्धतीने कांदा परतून घेतल्यामुळे तो भाजीमध्ये चवीला खायला खूप छान लागतो. त्यामुळे तुम्ही बटर चिकन बनवत असाल किंवा पनीरची रेसिपी असेल तर यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने फोडणीमध्ये कांदा घातल्यानंतर तो चवीला खूप छान लागतो. आता यामध्ये आपण ही ग्रेव्ही घालून घेऊया. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे, कारण ग्रेव्ही त्यामध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम जर मोठी असेल तर ही ग्रेव्ही तेलामध्ये घातल्यानंतर ती अंगावरती उडू शकते. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हलक्या हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम कमी आहे. आता आपण हे एक 4 ते 5 मिनिटं ही ग्रेव्ही तेलामध्ये छान परतून घेऊया. अगदी याला तेल सुटायला लागल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. आपण जेव्हा ढाब्यावरती किंवा रेस्टॉरंटमध्ये भाज्या खातो तेव्हा खाताना असं वाटतं की आपण सुद्धा घरी भाज्या बनवतो, पण त्यालासुद्धा अशी टेस्ट का येत नाही, तर त्यांची बनवण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे ती टेस्ट आपल्या घरच्या भाजीला येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला हॉटेल आणि ढाब्याची टेस्ट घरच्या भाजीसुद्धा मिळेल. त्याचबरोबर ग्रेव्हीला रंग छान येण्यासाठी यामध्ये फूड कलरसुद्धा वापरले जातात, पण फूड कलरऐवजी तुम्ही बेडगी मिरची भिजवून तीसुद्धा वापरू शकता. त्यामुळे आजच्या या ग्रेव्हीला तुम्ही रंगसुद्धा बघू शकता, खूप सुरेख आलेला आहे. ग्रेव्ही थोडीशी थिक झाल्यानंतर तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर तुम्ही बाजूला बघू शकता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. अशा वेळी ही तळाशी लागू नये म्हणून यामध्ये कांदा टोमॅटो शिजवलेलं जे पाणी आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला 5 मिनिटं ग्रेव्ही परतून झालेली आहे आणि पाणी घातल्यानंतर 1 मिनिटभर आपण हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक 2 मिनिटं लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्ही थिक झालेली आहे आणि छान असं त्याला तेल सुटलेलं आहे. खूप छान असा रंगसुद्धा आलेला आहे. अगदी रेस्टॉरंट ढाब्यामध्ये ज्या भाजीमधील ग्रेव्ही असतात अगदी तसा याचा टेक्स्चर आलेला आहे. तुम्ही बघू शकता बाजूने याला छान असं तेल सुटलेलं आहे. पण आता यामध्ये आपण जे दह्यामध्ये मसाले मिक्स केलेले आहेत ते यामध्ये घालून घेऊया.
अशा पद्धतीने मसाले आपण ॲड केल्यामुळे भाजीला एक छान चव येते, एक वेगळ्या पद्धतीची चवसुद्धा तुम्हाला अनुभवायला मिळेल. आता यावरती मसाले घालून आपण व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवूया आणि फक्त 1 मिनिटभर आपण याला लो फ्लेमवरती वाफ देऊया. पूर्ण भाजी तयार होईपर्यंत आपल्याला 10 ते 12 मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. भाजी जास्त असेल तर वेळ जास्त लागू शकतो. 1 मिनिटानंतर आपण वरचं झाकण काढलेलं आहे. ग्रेव्हीचा टेक्स्चर, त्याचा रंग तुम्ही बघू शकता. कडेने सुद्धा खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही इथे पूर्णपणे तयार आहे. आणि यामध्ये आपण बटर घातल्यामुळे या ग्रेव्हीचा जो एक फ्लेवर आहे तो खूप छान येत आहे आणि अगदी घरभर असा एक याचा स्मोकी फ्लेवर दरवळत आहे. आता यामध्ये आपण जे शिजवलेले छोले आहेत ते ॲड करून घेऊया. छोले ॲड केलेले आहेत, गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. एखाद्या फंक्शनसाठी सुद्धा अशा पद्धतीची तुम्ही भाजी बनवू शकता किंवा घरी मुलांचे वाढदिवस असेल तर वाढदिवसानिमित्त सुद्धा अशा पद्धतीची भाजी तुम्ही बनवू शकता. भाजी तयार झाली, पण एक रेस्टॉरंट ढाब्याचा एक वेगळा फ्लेवर देण्यासाठी यामध्ये आपण कसुरी मेथी क्रश करून घातलेली आहे. त्यामुळे या भाजीची चव आणखीनच वाढणार आहे. त्यामुळे नक्की यामध्ये तुम्ही कसुरी मेथी शेवटी तुम्हाला ॲड करायची आहे. 1 चमचाभर कसुरी मेथी यामध्ये मी ॲड केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही मस्त ढाबा स्टाईल छोले भाजी तयार आहे. एका वेगळ्या पद्धतीने एका वेगळ्या चवीची ही भाजी तयार आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि त्याचं गार्निशिंगसुद्धा आपण एक वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. तर आजच्या डब्यातील ढाबा स्टाईल छोले भाजी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर उद्याच्या डब्यात काय आहे ते पाहण्यासाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.